नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. एका शालेय ऑटो चालकाने भरदिवसा मुलीची छेड काढल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खळबळ उडाली होती. संबंधित प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता पालकांकडून तक्रार आली नसताना पोलिसांकडूनच या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला व आरोपी ऑटो चालकाला अखेर अटक करण्यात आली. विशाल जयराम देशमुख वय सत्तावीस वर्ष राहणार दिघोरी असे आरोपीचे नाव आहे. पीडित मुलगी नववीत शिकणारी अल्पवयीन विद्यार्थिनी आहे. आरोपी ऑटो चालक तिला शाळेत घेऊन जातो. बुधवारी दुपारी शाळा सुटल्यानंतर तो मुलीला व इतर विद्यार्थ्यांना घरी सोडत होता. इतर विद्यार्थ्यांना खाली उतरविल्यानंतर दुपारी साडेबारा वाजता ऑटो चालक मुलीला घेऊन अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोहोचला. निर्जन ठिकाणी त्याने ऑटो पार्क केला व विद्यार्थिनीसोबत आक्षेपार्ह कृत्य केले. मुलीने विरोध केल्यानंतरही त्याने हे कृत्य सुरूच ठेवले. यावेळी परिसरातील एका नागरिकाने खिडकीतून घटनेचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनीही लगेचच सीसीटीव्हीच्या माध्यमातून शोध घेतला आणि तासाभरात ऑटो चालक सापडला. विद्यार्थिनीच्या कुटुंबियांनी तक्रार देण्यास नकार दिला होता. अखेर पोलीस कर्मचारी अनिल बाभळे यांनी दिलेल्या तक्रारीवरून विशाल विरोधात पॉक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करत त्याला अटक करण्यात आली.